विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. टाळविण्याचा गजेर भारी, दुमदुमली देवा सारी पंढरी. विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. टाळविण्याचा गजेर बहु, हरीचे दर्शन घेऊन येऊ. टाळविण्याचा गजर बहु, हरीचे दर्शन घेऊन येऊ. विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. टाळविण्याचा गजर किती, डोईवर तुळस मुक्ताबाई घेती. टाळविण्याचा गजर किती, डोईवर तुळस मुक्ताबाई घेते. विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. टाळविण्याचा गजर केला, बिरबुका उधळीला. टाळविण्याचा गजर केला, बिरबुका उधळीला. विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. टाळविण्याचा गजर झाला, गोपाळ रूपात काला केला. टाळविण्याचा गजर झाला, गोपाळ पुऱ्यात काला केला. विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. पंढरीनाथ भगवान की जय.